राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागले. त्यामुळं सर्वच जिल्ह्यांमध्ये राजकीय पक्षांमधील इच्छुकांची मांदियाळी दिसून येते. इच्छुकांनी कितीही गुडघ्याला बाशिंग बांधलं तरी ठराविक घराणी वगळता राजकीय पक्षांकडून इतरांना उमेदवारी दिली जात नाही. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात देखील हेच चित्र पाहायला मिळतंय. या घराण्यांच्या विळख्यातून कोल्हापूर जिल्ह्याचं राजकारण बाहेर पडत नसल्यानं कार्यकर्त्यांना आयुष्यभर कार्यकर्ता म्हणूनच राहावं लागतंय. याला हाताच्या बोटावर मोजण्या इतके अपवाद वगळता कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात सातत्यानं वर्चस्व गाजवणारी ही घराणी नेमकी कोणती, याचाच आढावा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी मेघश्री आणि तुम्ही पाहताय Hello Kolhapur. गेल्या 50-60 वर्षांच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणावर नजर टाकली तर अशी अनेक घराणी आपल्याला दिसतील की ज्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापूरच्या राजकारणावर त्यांचं वर्चस्व निर्माण केले. आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यातील बहुतांशी घराणी उमेदवारीसाठी सक्रिय झाली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून या ठराविक घराण्यांमध्येच खासदारकी, आमदारकीसोबतच साखर कारखाने, सूतगिरण्या, महापालिका, जिल्हा परिषद, बाजार समित्या अशा विविध संस्था ताब्यात आहेत. संस्था ताब्यात राहाव्या, स्थानिक स्वराज्य संस्थांवर आपल्या घरातीलच माणूस निवडून यावा यासाठी ही घराणी सातत्यानं प्रयत्नशील असल्याचं दिसतं. आपल्या घराण्यांमध्ये घेऊन जे उरले ते अपवादात्मक स्थितीत कधीतरी कार्यकर्त्यांच्या पदरात टाकलं जातं. तरीही आपल्या वर्चस्वाला धक्का लागणार नाही अशीच पदं कार्यकर्त्यांना देऊन त्यांचे पुढील राजकीय वाटचालीचे दोर कापले जातात. आता कोल्हापूर जिल्ह्यातील या घराण्याचा आढावा घेताना पहिलं घराणं म्हणून कैलासवासी खासदार बाळासाहेब माने यांच्या घराण्याचा उल्लेख करावा लागतो. बाळासाहेब माने 1980 नंतर तब्बल 5 वेळा खासदार झाले. त्यानंतर त्यांच्या सूनबाई निवेदिता माने आणि आता धैर्यशील माने खासदार आहेत. म्हणजे गेली 45 ते 50 वर्ष या घराण्यात लोकसभेच्या माध्यमातून खासदारकी आहे. जिल्ह्याच्या राजकारणातील दुसरं मोठं घराणं म्हटलं तर इचलकरंजीचं आवाडे घराणं. या घराण्याकडे देखील खासदारकी, आमदारकीसोबतच नगर परिषद आणि विविध संस्था ताब्यात आहेत. या घराण्यातील कल्लाप्पाण्णा आवाडे, प्रकाश आवाडे यांनी आमदारकी, खासदारकीसोबतच मंत्रिपदही उपभोगली आहेत. आता प्रकाश आवाडेंचे सुपुत्र राहुल आवाडे विधानसभेसाठी रिंगणात आहेत. जिल्ह्याच्या राजकारणातील महाडिक घराणं देखील सातत्यानं वर्चस्व राखून आहे. महाडिक घराण्यातील महादेवराव महाडिक हे गेली 30 ते 35 वर्ष राजकारणात सक्रिय आहेत.
कोल्हापूर महापालिकेपासून ते राजकारणात सक्रिय झाले. त्यानंतर त्यांनी गोकुळ, जिल्हा बँक तसेच विधान परिषद अशा विविध माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यावर अनेक वर्षे सत्ता गाजवली आहे. त्यांच्यानंतर महाडिक घराण्यातील धनंजय महाडिक खासदार झाले, अमल महाडिक आमदार झाले, तर आता कृष्णराज महाडिक विधानसभेच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणातील आणखी एक सक्रिय घराणं म्हणून डॉक्टर DY Patil यांच्या घराण्याकडे पाहावं लागतं. डॉक्टर DY Patil अनेक वेळा आमदार झाले. त्यानंतर त्यांचे पुत्र सतेज पाटील आमदार झाले, मंत्री, पालकमंत्री झाले. सोबतच त्यांचे पुतणे ऋतुराज पाटील आता आमदारकी उपभोगत आहेत. एकूणच हे घराणंही कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात अनेक वर्ष सक्रिय आहे. जिल्ह्याच्या राजकारणातील गायकवाड घराणं हे देखील महत्त्वाचं आहे. गायकवाड घराण्यातील उदयसिंगराव गायकवाड हे सलग 5 वेळा खासदार होते. त्याआधी ते विधानसभा सदस्य होते. त्यांच्यानंतर त्यांचे पुत्र मानसिंगराव गायकवाड राजकारणात आले. सोबत शैलजादेवी गायकवाड आणि गेल्या काही वर्षांपासून रणवीर गायकवाड राजकारणात सक्रिय असल्याचं दिसतंय. कोल्हापूरचं राजे घराणं देखील याला अपवाद नसून कोल्हापूरचे विद्यमान खासदार शाहू महाराज सगळ्यात शेवटी राजकारणात आलेत. असं असलं तरी त्यांचे पुत्र मालोजीराजे कोल्हापूरच्या राजकारणात फार आधीपासून सक्रिय होते. ते आमदार देखील झाले. त्यानंतर त्यांचे बंधू संभाजीराजे राज्यसभेच्या माध्यमातून खासदार झाले. त्यामुळं हे घराणं देखील कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात गेली अनेक वर्ष सक्रिय असल्याचंच पाहायला मिळतंय. शिरोळ तालुक्याचा विचार करता सारे पाटील येथून अनेक वेळा आमदार झालेत. साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्यातील राजकारणावर आपला राजकीय ठसा उठवल्याचं पाहायला मिळालं. त्यांच्या पश्चात आता आमदार होण्यासाठी त्यांचे पुत्र गणपतराव पाटील सक्रिय झालेत. शिरोळ तालुक्यातील दुसरं महत्त्वाचं घराणं म्हणजे यड्रावकर घराणं. शामराव पाटील यड्रावकरांच्या नंतर त्यांचे सुपुत्र राजेंद्र पाटील यड्रावकर राजकारणात आले. ते आमदार झाले, सोबतच त्यांना मंत्रिपदही मिळालं. त्यांचे बंधू संजय यड्रावकर हे देखील राजकारणात सक्रिय आहेत. शिरोळ तालुक्यातील आणखी एक महत्त्वाचं घराणं ज्याचा जिल्ह्याच्या राजकारणावरच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणावरही पगडा होता. रत्नाप्पाण्णा कुंभार हे नाव त्या काळी सर्व महाराष्ट्राला माहीत होतं. त्यांच्यानंतर त्यांची मुलगी रजनीताई या राजकारणात आल्या, पण त्यांना यात फारसं यश आलं नाही. असं असलं तरी विविध संस्था, साखर कारखाना यांच्या माध्यमातून त्यांचं राजकारण सुरूच असल्याचं पाहायला मिळतं. सर्वसामान्य कार्यकर्ता ते जिल्ह्याच्या राजकारणातील प्रतिष्ठित राजकीय घराणं अशी वाटचाल केलेलं मंडलिक आणि मुश्रीफ यांचं घराणं देखील या घराणेशाहीला अपवाद ठरलेलं नाही.
सदाशिवराव मंडलिक सामान्य कार्यकर्ते होते. त्यानंतर ते आमदार, खासदार आणि मंत्री झाले. त्यांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र संजय मंडलिक खासदार होते. आता गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून राजकारणात आलेले वीरेंद्र मंडलिक हे देखील राजकारणात सक्रिय असल्याचं पाहायला मिळतंय. इकडे मंडलिकांचे राजकीय वारस म्हणून उदयास आलेले आणि मंडलिकांपासूनच फारकत घेतलेले हसन मुश्रीफ हे देखील कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणातील महत्त्वाचं घराणं आहे. त्यांनी देखील आमदारकीसोबत अनेक वेळा मंत्रिपद उपभोगली आहेत. तसेच जिल्हा बँक आणि इतर विविध संस्थांवर त्यांचं वर्चस्व असल्याचं पाहायला मिळतंय. आता त्यांचे सुपुत्र नावीद मुश्रीफ देखील राजकारणात सक्रिय आहेत. आता मुश्रीफांना विरोध करणारं घराणं म्हणून घाटगे घराणं ओळखलं जातंय. घाटगे घराण्यातील समरजित घाटगे सध्या जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय आहेत. वडील विक्रमसिंह घाटगे यांनी आमदारकी भूषवतानाच साखर कारखान्याच्या माध्यमातून देखील जिल्ह्याच्या राजकारणात स्वतःचं वलय निर्माण केलं होतं. आता त्यांचे सुपुत्र समरजित घाटगे आमदारकीसाठी पुन्हा नव्या जोमानं उतरले. ते हसन मुश्रीफ यांच्या विरोधातच आमदारकीसाठी सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात कुपेकर घराणं देखील आपलं वर्चस्व राखून आहे. अनेक वेळा आमदार आणि मंत्री राहिलेल्या बाबा कुपेकरांच्या नंतर संध्यादेवी कुपेकर आमदार झाल्या. त्यानंतर नंदाताई बाभुळकर, भैया कुपेकर, रामराजे कुपेकर, संग्राम कुपेकर असे अनेक जण कोल्हापूरच्या राजकारणात सक्रिय आहेत. याबरोबरच राधानगरी भुदरगडचं देसाई घराणं देखील जिल्ह्याच्या राजकारणात आधीपासून सक्रिय आहे. आनंदराव देसाई आधीच्या काळात आमदार होते. त्यानंतर बजरंग देसाई आमदार झाले. त्याच्यासोबत धैर्यशील देसाई गोकुळच्या माध्यमातून राजकारणात आले. तर आता याच देसाई घराण्यातील राहुल देसाई यांनी विधानसभेसाठी शड्डू ठोकला आहे. पन्हाळ्यातील यशवंत एकनाथ पाटील यांनी 5 वेळा आमदारकीला बाजी मारली होती. आता त्यांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र अमर पाटील गोकुळच्या माध्यमातून राजकारणात सक्रिय आहेत. संजय गायकवाड यांच्या घराण्याचं देखील कोल्हापूरच्या राजकारणात वर्चस्व राहिलेलं आहे. संजय गायकवाड यांच्या आमदारकीनंतर संजीवनी गायकवाड आमदार झाल्या. त्यानंतर करण गायकवाड अनेकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. जिल्ह्याच्या राजकारणात चंदगड तालुक्याचा विचार करता येथील पाटील घराणं राजकारणात सक्रिय आहे. या घराण्यातील नरसिंग गुरुनाथ पाटील अनेकदा आमदार होते. त्यांच्यानंतर त्यांचे सुपुत्र राजेश पाटील सध्या आमदार असून ते पुन्हा विधानसभेच्या रिंगणात उतरले आहेत. इकडे पन्हाळा, करवीर, गगनबावडा तालुक्यांचा विचार करता या ठिकाणी नरके घराणं राजकारणात सक्रिय आहे. या घराण्यातील अरुण नरके थेट विधानसभा किंवा लोकसभेच्या मैदानात नसले तरी कोल्हापूरच्या राजकारणात ते सक्रिय आहेत. नरके घराण्यातील चंद्रदीप नरके यांनी अनेक वेळा आमदारकी उपभोगली आहे. त्यांच्यासोबत अजित नरके, चेतन नरके, संदीप नरके आणि आता देवराज नरके राजकारणात सक्रिय होताना दिसत आहेत. करवीरचे आमदार राहिलेले PN Patil यांचं घराणं देखील कोल्हापूरच्या राजकारणातील सक्रिय घराणं आहे. आमदार राहिलेले PN Patil यांच्या निधनानंतर आता त्यांचे सुपुत्र राहुल पाटील आणि राजेश पाटील राजकारणात सक्रिय झाले. PN Patil यांचे सासरे श्रीपतराव बोंद्रे यांच्या बोंद्रे घराण्याचं अनेक वर्षे कोल्हापूरच्या राजकारणात वर्चस्व राहिले. श्रीपतराव बोंद्रे यांच्यानंतर सुभाष बोंद्रे यांनी अनेकदा निवडणूक लढवली. आता इंद्रजित बोंद्रे राजकारणात सक्रिय आहेत. इकडे पन्हाळा तालुक्यातील बाबासाहेब पाटील यांचं घराणं देखील कोल्हापूरच्या राजकारणात सक्रिय आहे. बाबासाहेबांच्या नंतर अमर पाटील ही धुरा सांभाळत आहेत. कागलमधील संजय घाटगे हे देखील आमदार राहिले असून त्यांचं घराणं देखील जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय आहे. आता त्यांचे सुपुत्र अंबरीश सिंह घाटगे राजकारणात आहेत. तर हातकणंगले तालुक्यात आवळे घराणं देखील राजकारणात सक्रिय असल्याचं दिसून येतंय. आवळे घराण्यातून जयवंतराव आवळे आमदार झाले, मंत्री झाले, त्यानंतर ते खासदार झाले. आता त्यांच्या घराण्यातून राजूबाबा आवळे आमदार आहेत. पन्हाळा तालुक्यातील कोरे घराणं देखील जिल्ह्याच्या राजकारणात सातत्यानं वर्चस्व राखून असल्याचं दिसतंय. खरं तर कोरे घराण्याचे जनक तात्यासाहेब कोरे राजकारणापासून लांब राहिले, मात्र त्यांनी सहकार क्षेत्रात केलेल्या कामगिरीमुळे त्यांचं जिल्ह्याच्या राजकारणात वर्चस्व होतं. त्यांच्यानंतर या घराण्यातून विनय कोरे थेट राजकारणात आलेत. विनय कोरे आमदार झाले, मंत्री झाले. आता ते स्वतःच्या पक्षाच्या माध्यमातून जिल्ह्याच्या राजकारणात स्वतःचं वर्चस्व राखून आहेत. याबरोबरच डाव्या विचारसरणीचे संपतराव पवार यांचं घराणं देखील राजकारणात सक्रिय आहे. संपतराव यांच्यानंतर क्रांतिसिंह पवार आता राजकारणाची सूत्र सांभाळताना दिसत आहेत. एकूणच यातील हाताच्या बोटावर मोजण्याइतकी घराणी सोडली तर बाकीच्या घराण्यांनी सत्ता मिळवण्यासाठी वारंवार पक्ष बदलल्याचंही दिसून येतंय. अगदी काँग्रेसच्या विचारसरणीचे लोक भाजपात तर भाजपाच्या विचारसरणीचे लोक सोयीनुसार इकडून तिकडे गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या सगळ्यात आपल्या घराण्याचं राजकारणातील वर्चस्व कायम राखणं हाच एकमेव उद्देश असून कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात या सर्व घराण्यांनी अबाधितपणे वर्चस्व मिळवलं आहे. या घराणेशाहीला टक्कर देत काहींनी आपला दबदबा तयार केला असला तरी त्यांची संख्या मर्यादित आहे. त्यामुळं यापुढेही कोल्हापूरच्या राजकारणात या सर्व घराण्यांचा विळखा कायम राहील हेच यावरून स्पष्ट होतंय.